गरोदर बाईने पांढरं खायचं नाही. गरोदर बाईने अंडे खायचे नाही. गर्भात जर बाळ जास्त वाढलं तर सीझर करावं लागतं. गरोदर बाईने कमी खावं. गरोदर बाईने दवाखान्यातून दिलेल्या गोळ्या खाऊ नयेत, नाहीतर पिंड वाढतो. आदिवासी भागातील मुलींची लवकर लग्न होतात, त्यामुळे गरोदरपणही लवकर येतं. हे गरोदरपण पेलवण्यासाठी त्यांचं शरीर तयार असतं का? त्या बाळंतपणाची जबाबदारी घेण्यासाठी सक्षम असतात का? यावेळी काय खायचं आणि काय खायचं नाही याची माहिती असते का? त्या भगत, भूमका, परिहार यांच्या आहारी जातात आणि गरोदरपण, बाळंतपणातील अडचणी वाढतच जातात. आदिवासी भागातील बहुतांश महिलांचे हिमोग्लोबिन कमी, म्हणजे रक्ताचे प्रमाण कमी असते. त्यामुळे जन्माला येणारी बाळंही कमी वजनाचीच जन्माला येतात आणि पुन्हा आजारपण, कुपोषणाचे दुष्ट चक्र सुरूच राहतं. नवीन लग्न झालेल्या किंवा गरोदर महिलांना गरोदरपणातील आहार आणि आरोग्य यांची माहिती मिळाली आणि घरातून नवरा, सासूचे सहकार्य मिळाले तर जन्माला येणारी बाळं सुदृढ जन्माला येऊ शकतात. होय, हे खरं आहे. कुपोषणासाठी कुप्रसिद्ध असलेल्या मेळघाटातही हे आशादायक चित्र बघायला मिळतंय. वसंतच्या आईने गरोदरपणात चांगली काळजी घेतली. दिवसातून 4 ते 5 वेळा पुरेसे जेवण, आहारात विविध भाज्यांचा समावेश होताच. यासोबतच डॉक्टरांनी दिलेल्या लोहाच्या गोळ्या त्यांनी पूर्ण 9 महिने घेतल्या. अंगणवाडीतून मिळणारे अमृत आहाराचे पूर्ण जेवणही त्यांनी अंगणवाडीतच बसून खाल्ले, अंडीही खाल्ली. त्यामुळे वसंतचे जन्मावेळी वजन 3.5 किलो होते. सुदृढ बाळ जन्माला आले. गरोदरपणात काळजी घेतल्यामुळे आईचे आरोग्यही चांगले राहिले. बाळाची वाढही चांगली होते. 3 महिन्यातच वसंतचे वजन वाढून 6.5 किलो झालंय. निलमताई, सीमाताई यांनीही गरोदरपणात योग्य काळजी घेतली. सुदृढ चांगल्या वजनाची बालके जन्माला आली. होय, हे शक्य आहे. पण काय खायचं नाही यापेक्षा काय खाल्लं तर आई आणि बाळाचं आरोग्य चांगलं राहील, बाळाची योग्य वाढ होईल, हे महत्त्वाचं आहे. गरोदर स्त्रीने बाळाच्या योग्य वाढीसाठी पोषक आहार असणारे म्हणजे पालेभाज्या, कडधान्य, अंडी, मांस, मच्छी यांचा समावेश असणारे जेवण दिवसातून 4 ते 5 वेळा थोडं थोडं खाणं आवश्यक आहे. सोबतच रक्तवाढीसाठी दिलेल्या लोहाच्या गोळ्याही घेणं गरजेचं आहे. आणि गरोदरपण, बाळंतपण हे एका स्त्रीचे असले तरी ते निभावण्याची काळजी घेण्याची जबाबदारी अख्ख्या घराची, समाजाची आणि शासनाची असते.